खाजगी मोबाईलवर ई चलान केल्यास शिस्तभंगाची कारवाई. राज्यातील वाहतूक पोलिसांसाठी महत्त्वाची सूचना. खाजगी मोबाईल फोनचा वापर करून वाहनचालकांचे फोटो काढणे आणि त्यावर आधारित ई चलान काढण्याच्या प्रथेला आता आळा बसणार आहे. वाहतूक पोलीस विभागाला मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या असून खाजगी मोबाईल वापरून ई चलान काढणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांविरोधात आता शिस्तभंगाची कडक कारवाई करण्यात येणार आहे. 2 जुलै रोजी विधानभवन मुंबई येथे परिवहन मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली वाहतूक संघटनांसोबत बैठक झाली. या बैठकीत अनेक वाहन चालकांनी केलेल्या तक्रारी मांडण्यात आल्या, ज्या खाजगी मोबाईल वापराच्या गैरवापराशी संबंधित होत्या. वाहतूक पोलिसांकडून एकाच वेळी अनेक वाहनांचे फोटो खाजगी मोबाईलवर काढले जातात आणि नंतर सोयीप्रमाणे ई चलान अपलोड केले जातात, असा आरोप या तक्रारींत करण्यात आला आहे. स्वतः परिवहन मंत्र्यांनी याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली असून अशा प्रकारांना थांबविण्यासाठी तातडीने पावले उचलण्याचे आदेश दिले आहेत. याआधीच खाजगी मोबाईल वापरण्यास बंदी घालणारे आदेश दिले गेले होते. मात्र काही पोलीस अधिकारी अजूनही हे नियम पाळत नसल्याचे समोर आले आहे. यापुढे खाजगी मोबाईलचा वापर केल्याचे आढळल्यास संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर कठोर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल, असा इशारा अपर पोलीस महासंचालक वाहतूक प्रवीण साळुंके यांनी दिला आहे.